पिकवाढीसाठीपालाश चे महत्व. प्रकाश संश्लेषण क्रियेत या घटकाचा महत्त्वाचा सहभाग आहे. पिकांची ताण सहन करण्याची शक्ती वाढवते. पाणी आणि पोषक तत्वांच्या वाहतुकीत प्रमुख भूमिका. फळे आणि भाज्यांची भौतिक गुणवत्ता, रोगप्रतिकारक शक्ती आणि टिकवण क्षमता सुधारण्यात मदत. पाणी आणि पोषक तत्वांची वापर कार्यक्षमता वाढवते. पालाश कमतरतेची लक्षणे. पानांच्या कडा पिवळ्या पडणे, विशेषतः जुन्या पानांच्या. पिके कमकुवत होतात, ज्यामुळे पिके झोपण्याची शक्यता वाढते. दुष्काळ आणि रोगांना बळी पडण्याची शक्यता होते. मकासारख्या पिकांमध्ये पानांवर उलट्या व्ही आकाराचा स्क्लेरोसिस, म्हणजे पाने पिवळी पडलेली दिसतात. जमिनीत पालाशचा सुमारे नव्वद ते अठ्ठ्याण्णव टक्के भाग अभ्रक आणि फेल्डस्पार सारख्या खनिजांसोबत बांधलेला असतो, म्हणजेच अघुलनशील स्वरूपात, जो पिकांना उपलब्ध होत नाही. पिकं मातीत आढळणाऱ्या अघुलनशील पालाशचा वापर करू शकत नाहीत. कालांतराने ही खनिजे हळूहळू विघटित होतात आणि पालाश मोकळा होऊन पिकांना उपलब्ध होतो, परंतु पिकांच्या वाढीच्या हंगामात पिकांची गरज पूर्ण होत नाही. वर उपाय म्हणजे SunBioPotash. मातीतील अघुलनशील पालाश नैसर्गिकरित्या उपलब्ध करण्यास सक्षम. मुळांची वाढ सुधारते व पोषक तत्वांचे शोषण वाढते. पिकांची दुष्काळ, रोग, कीड प्रतिकारक शक्ती वाढते. फळांची गुणवत्ता, टिकावण क्षमता वाढते. पर्यावरणपूरक आणि एक शाश्वत उपाय. दोनशे ग्रॅमच्या आकर्षक पॅकिंगमध्ये उपलब्ध.